सध्या मार्केटमध्ये किंवा मेडिकल क्षेत्रात एक कोल्ड्रीफ सिरप आहे, जे लहान मुलांसाठी खोकल्यासाठी वापरलं जातं. पण सध्या ते सिरप चर्चेत आहे, कारण की त्याने अनेक लहान मुलं दगावलेली आहेत. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने देखील त्या कोल्ड्रीफ सिरपवरती बंदी घातली आहे. तसंच कोणत्या मेडिकलमध्ये ते आढळल्यास एक टोल फ्री नंबर देखील दिलेला आहे, ज्यावर नागरिकांनी त्याची तक्रार जी आहे ती दाखल करण्यासाठी दिलेली आहे. मात्र हे जे सिरप आहे त्याने लहान मुलांच्या कुठल्या अवयवावर परिणाम करत आहे, ज्याने लहान मुलं दगावत आहेत?
आत्ता आपण जर पाहिलं तर साधारणतः गेल्या मे महिन्यापासून पावसाचं प्रमाण खूप जास्ती आहे. अजूनही अनेक ठिकाणी पाऊस आणि पूर अवस्था आहे आणि अशामुळं सर्दी खोकल्याची साथ खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि अशा वेळेला बऱ्याचदा खोकल्याची औषधं लहान मुलांना दिली जातात. आत्ता कोल्ड्रीफ नावाचं जे औषधं चर्चेत आहे, या औषधामध्ये डायइथिलीन ग्लायकॉल DEG हा एक पदार्थ त्याच्यामध्ये सापडलेला आहे. मुळामध्ये लहान मुलांची किंवा जी खोकल्याची औषधं असतात त्याचे एक मुख्यत्वे तीन प्रकार असतात. एक म्हणजे अँटी ॲलर्जिक, दुसरा जो असतो तो खोकला ज्यावेळेला खूप जास्ती येतो तो दबावणारा म्हणजे अँटीटसिव्ह, आणि तिसरा जो असतो ज्यावेळेला छाती भरते आपण म्हणतो, ज्यावेळेला दम लागतो, छाती भरते किंवा खूप जास्ती कफ पडायला लागतो, अशा वेळेचं असतं ते ब्रॉन्कोडायलेटर सिरप. तर या तीन प्रकारांमध्ये जी औषधं असतात त्या कशामध्येही डायइथिलीन ग्लायकॉलचा समावेश नसतो. डायइथिलीन ग्लायकॉल हे साधारणतः इंडस्ट्रीयल गोष्टीसाठी वापरलं जाणारं रसायन आहे आणि त्याच्यामुळं आपल्या शरीरावर दुष्परिणाम होतात. सुरुवातीला ते घेतल्यानंतर जर ते रक्तात मोठ्या प्रमाणात पसरलं तर आपल्या मेंदूवर परिणाम होऊ शकतो, झटके येऊ शकतात किंवा ती व्यक्ती बेशुद्धही होऊ शकते. दुसरी गोष्ट अशी आहे की जर दीर्घकाळ ते घेतलं गेलं तर त्याचा आपल्या मूत्रपिंडांवर किंवा यकृतावरही परिणाम होऊ शकतो. आत्ता हे जे घडलेलं आहे, हे जे सिरप आहे, याच्यामध्ये या औषधाचं प्रमाण तब्बल 48%पेक्षाही जास्ती आहे असं लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं मुळामध्ये या औषधाला परवानगी मिळालीच कशी हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळं आत्ता ह्याच्यावर सर्वत्र बंदी घातलेली आहे. ही ज्या मुलांना दिली गेली ह्या औषधामुळं, त्यामुळं ती मुलं सुरुवातीला झोपतात, जास्ती झोपतात आणि बेशुद्ध पडतात किंवा त्यांना झटके येऊ शकतात. तर हा सुरुवातीच्या काळामध्ये एन्सेफॅलायटिस किंवा मेंदूच्या आवरणांना आलेली सूज असं समज झाला होता, परंतु नंतर लक्षात आलं की हा जो आजार आहे हा आजार ह्या औषधामुळं झालेला आहे आणि त्याच्यामुळं या मुलांच्या जीवावर बेतलेला आहे. एक महत्त्वाची गोष्ट अशी की बऱ्याचदा आज सुशिक्षित लोकांमध्ये आणि इवन अशिक्षितांमध्येही डॉक्टरांना न विचारता केवळ परस्पर सांगून औषधं घेतली जातात.
लहान मुलांना जी औषधं दिली जातात ती मोठ्यांची औषधं लहान मुलांना द्यायची असतातच असं नव्हे. लहान मूल म्हणजे मोठ्या माणसाची छोटी आवृत्ती असते असं नाही. त्याच्यामुळं अनेकदा आपण पाहतो की अशा प्रकारची सर्दी खोकल्याची औषधं ही परस्पर दिली जातात. त्याच्यामुळं एखादं दुसरं चांगलं औषध की जे प्रमाणित आहे ते सुद्धा जर जास्ती प्रमाणात दिलं गेलं तरीसुद्धा त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात.
सर, तुम्ही आता एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला की जे विषधारक पदार्थ जो आहे तो या औषधामध्ये तब्बल 48% होता आणि एक आर्टिकलनुसार गेल्या 16 वर्षांपासून जी कंपनी हे जे औषध आहे ते बनवते ते चेन्नई बेस्ड कंपनी आहे. गेल्या 16 वर्षांपासून त्यांची बैठक देखील सर्वसाधारण जी बैठक असते ते देखील पार पडलेली नाही. मग याला जबाबदार कोण असतं?
हे साहजिकच आपल्या देशामध्ये औषधं आणि त्याच्यामधलं जे प्रमाण आहे किंवा त्याची तारीख व्यवस्थित आहे का, किंवा त्याच्यामध्ये जे घटक दिले आहेत ते योग्य प्रमाणात आहेत ना, कमी नाही आहेत ना, किंवा नुसतं लिहिलं आहे आणि ते त्याच्यामध्ये नाहीच आहेत असं तर नाही आहे ना, औषधं खरोखर जेन्युइन आहेत का डुप्लिकेट आहेत हे FDA म्हणजे अन्न आणि औषध प्रशासन बघत असतं आणि त्याप्रमाणे प्रत्येक औषधाची प्रत्येक बॅच ही तपासली जात असते. त्याच्यामुळं हे जे आहे यामध्ये कुठेतरी याच्यामध्ये त्रुटी झालेली दिसते आणि त्याचा हा अर्थातच सरकारी पातळीवरच याचा तपास करायला पाहिजे की नक्की याचं ही जे तपासणी होती ही झाली होती किंवा नव्हती. हे जे औषध आहे या औषधातला हा जो डायथिलीन ग्लायकॉल हा पदार्थ आहे हा याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आलाच कसा, किंबहुना तो योग्य आहे का, याची शहानिशा प्रत्येक वेळेला प्रत्येक बॅचमध्ये, म्हणजे औषधं जी बनतात समजा 1000 बाटल्या 10,000 बाटल्या ज्या काही बनवत असतील एका वेळेला त्या कंपनीमध्ये, त्या प्रत्येक वेळेला त्यातले काही सॅम्पल्स घेऊन त्याची तपासणी केली जात असते. त्यामुळे एवढ्या दिवसात हे कसं लक्षात आलं नाही का, हे आत्ताच चुकून घडलेलं आहे, या बाबतीतला तपास हा FDA किंवा इतर जे औषधाशी संबंधित सरकारी यंत्रणा आहेत त्यांच्याकडूनच हे होणं आवश्यक आहे.
हे जे औषध आहे ते मार्केटमध्ये किती वर्षांपासून आहे आणि ही अशा या औषध संदर्भात घडलेली पहिलीच घटना आहे की आधीसुद्धा असं काही घडलंय?
हे औषधाबद्दल फारशी कल्पना नाही, विशेषतः आपल्याकडं पुणे विभागात किंवा असं हे फारसं प्रचलित औषध नाही. साधारणतः यापूर्वी काही खोकल्यांच्या औषधामध्ये कोडीनसारखी किंवा इतर काही जी औषधं असायची त्याच्यावर सरकारने बंदी घातली. त्याच्यामुळं कोडीन हे जे औषध होतं हे जर दिलं तर त्याच्यामुळं व्यसन लागणं किंवा अचानक बेशुद्ध होणं अशा प्रकारच्या घटना घडत होत्या. तर त्यामुळं ह्या प्रकारच्या पदार्थांवर, या प्रकारच्या औषधांवर पूर्वीही बंदी घालण्यात आलेली आहे किंवा ती पूर्ण मोठमोठ्या कंपन्यांची अशी औषधं ज्याच्यामध्ये कोडीन आहेत ती बंद केलेली आहेत. त्याच्यामुळं याही औषधाबाबतीत या पद्धतीचा किंवा ही या पद्धतीचं किंवा हा घटक असलेली औषधं जी जी आहेत त्यांच्यावरही बंदी घालवण्यात यावी किंवा जोपर्यंत याचा पूर्ण तपास होत नाही तोपर्यंत ही वापरात येऊ नयेत.
ही केस जेव्हापासून समोर आली आहे बालकं दगावल्याची, तेव्हापासून पालकांमध्ये एक भीती आहे. तर तुम्ही पालकांना, नागरिकांना काय आवाहन कराल या औषधासंदर्भात?
लहान मुलांना औषधं देताना मनाने देऊ नका. हे जे तुम्हाला लहान मुलांना जे आहे नुसतं नाक गळतंय म्हणून सुद्धा औषधं दिली जातात तर त्याची गरज नसते. एक तर साध्या सर्दीला सुरुवातीला लगेच औषधं चालू करायची गरज नसते. त्याच्यामुळं तुम्ही साधारणतः 1-2 दिवस जर मुलाला सर्दी आहे, खोकला आहे असं वाटलं आणि जर तुम्ही तुमच्या तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवलं, त्यांनी सांगितलेली औषधं त्याच प्रमाणात आणि तितकेच दिवस तुम्ही देत राहा.
आमच्याशी बोलल्याबद्दल, संवाद साधल्याबद्दल आणि नागरिकांना माहिती दिल्याबद्दल भोंडवे सर तुमचं धन्यवाद.